श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत ब्रह्मकमळाचे झाड आपल्या अंगणात किंवा घरासमोर लावल्याने काय होते. चला तर बघूया. ब्रह्मकमळ हे फुलझाड ही वनस्पती दिव्य मानली जाते. ही वनस्पती ज्याच्या घरामध्ये असते नक्की कुठल्या सकारात्मक गोष्टी त्याच्या बाबतीत घडतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, आपण ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, धार्मिक दृष्टिकोनातून, पौराणिक दृष्टिकोनातून, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ब्रह्मकमळाचे लाभ जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी बघूया ज्योतिषशास्त्र काय सांगतं. ब्रह्मकमळाला ज्योतिषशास्त्रात अत्यंत महत्त्व आहे, कारण हे फूल भगवान शिवशंकराशी संबंधित आहे. भगवान शिवशंकरांना हे फूल प्रिय आहे असं सुद्धा म्हटलं जातं. या फुलाच्या प्रभावामुळे किंवा या वनस्पतीच्या प्रभावामुळे जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात. ब्रह्मकमळाचे फूल भगवान शिवशंकरांना अर्पण केलं असता भगवान शिवशंकराची कृपा होते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार करायचा झाल्यास जेव्हा कुंडलीमध्ये काही गृहदोष सांगितले जातात आणि त्यामुळे ताणतणाव आणि समस्या निर्माण होतात, तेव्हा ब्रह्मकमळाची पूजा करायला सांगितली जाते. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता येते. खास करून सूर्य, चंद्र, मंगळ आणि शनी या ग्रहाशी संबंधित काही समस्या असतील तर ब्रह्मकमळाची पूजा करायला सांगितली जाते. हे फुलझाड घराच्या दक्षिण पूर्व दिशेला जर लावलं, अर्थात दक्षिण पूर्व दिशा म्हणजे आग्नेय कोपरा, या आग्नेय कोपऱ्यामध्ये जर तुम्ही ब्रह्मकमळाचं रोप लावलं तर तुमच्या घरात धनसमृद्धीला कधीही कमतरता पडत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मकमळाच्या पूजेने व्यक्तीच्या जीवनातील कष्ट कमी होतात, जीवनात यशप्राप्तीचे मार्ग खुले होतात. आता बघूया वास्तुशास्त्र काय सांगतं. वास्तुशास्त्र सांगतं की ब्रह्मकमळ जर तुम्ही तुमच्या घराच्या अवतीभोवती कुठेही लावलं तर त्याचा एक सकारात्मक प्रभाव त्या वातावरणात निर्माण होतो आणि तिथलं वातावरण शांत आणि समृद्धीने भरलेलं असतं. ब्रह्मकमळ घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवल्याने घरात संपत्ती तर येतेच, पण त्याचबरोबर ब्रह्मकमळामुळे घरातील व्यक्तींचं मनसुद्धा प्रसन्न होतं. हे ब्रह्मकमळाचे रोप जर तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या समोर लावलं असेल, जवळ लावला असेल तर कुठलीही नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि घरातल्या सदस्यांची मानसिक स्थिती चांगली राहते. मानसिक स्वास्थ्य घरातल्या सदस्यांना लाभतं. धार्मिक दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर शिवपुराणानुसार ब्रह्मकमळ हे फूल भगवान शिवशंकरांना आवडतं फूल आहे. ब्रह्मकमळाची पूजा केल्याने सुद्धा भक्तांना शांती आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. बऱ्याच ठिकाणी जेव्हा ब्रह्मकमळ फुलतं तेव्हा त्याची पूजा केली जाते. ब्रह्मकमळ भक्ताच्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख आणि कष्ट, संकटे दूर करतात. धार्मिक दृष्टीने ब्रह्मकमळाची पूजा केल्याने अनेक पापांची शुद्धी होते आणि पुण्य प्राप्त होतं. आरोग्याच्या दृष्टीने विचार करता ब्रह्मकमळाचा अर्क किंवा पानांचा उपयोग मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी केला जातो. त्यामुळे शरीर आणि मन दोन्ही शांतीचा अनुभव करतं.
पचन संस्था सुधारते. कमळामध्ये असणाऱ्या औषधी गुणधर्मामुळे पचन संस्थेशी संबंधित विकार दूर होतात. त्याचबरोबर शरीरामध्ये एक प्रकारचं संतुलन निर्माण होतं. ब्रह्मकमळाचा उपयोग अनेक आयुर्वेदिक औषधामध्ये केला जातो. आयुर्वेदानुसार ब्रह्मकमळ हे वात आणि कफ दोष कमी करायला मदत करतं. त्यामुळे शरीरातील टॉक्सिक बाहेर काढले जातात. काही आयुर्वेदिक उपचारामध्ये ब्रह्मकमळाच्या पानांचा उपयोग दृष्टी सुधारण्यासाठी सुद्धा केला जातो. मंडळी, एकंदरीतच ब्रह्मकमळ ही वनस्पती दिव्य आहे. ब्रह्मकमळ हे शुभचिन्ह सुद्धा मानलं जातं. या पुष्पाच्या प्रभावामुळे घरात सकारात्मकता निर्माण होते, शांती निर्माण होते. ब्रह्मकमळाच्या पूजेने व्यक्तीच्या जीवनातील संकटे दूर होतात. खास करून पौर्णिमेच्या रात्री जर ब्रह्मकमळाची पूजा केली गेली तर ते विशेष फलदायी मानलं जातं. तर मंडळी, ब्रह्मकमळाचे आयुर्वेदिक दृष्टीने फायदे, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने, पौराणिक दृष्टीने आणि धार्मिक दृष्टीने, वास्तुशास्त्राच्या दृष्टीने आपण काय लाभ होतात ते पाहिलं. तुमच्याकडे ब्रह्मकमळ आहे का? तुमचा स्वतःचा अनुभव कसा आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला ब्रह्मकमळ तुमच्याकडे लावायचं असेल तर काय करायचं, चला बघूया. ब्रह्मकमळ ही खरं तर मूळची हिमालयीन प्रदेशात आढळणारी वनस्पती आहे, पण ती तुम्ही तुमच्या अंगणातसुद्धा लावू शकता, तुमच्या गॅलरीतसुद्धा लावू शकता. उत्तराखंड राज्याचं हे राज्यफूल आहे. ब्रह्मकमळाला जलद निचरा होणारी माती किंवा कुंडीतील मातीचे मिश्रण आवश्यक असते. जर तुम्ही ते कंटेनरमध्ये लावत असाल तर त्यात पुरेसा निचरा होईल याची खात्री करून घ्या. ब्रह्मकमळ ही वनस्पती एक निवडुंग किंवा रसाळ वनस्पती आहे. रसाळ वनस्पतीच्या पानामध्ये पाणी साठवलं जातं, म्हणूनच पाणी देण्यापूर्वी मातीची तपासणी करा. जास्त पाणी दिल्यास ब्रह्मकमळाची मुळं कुजतात. महिन्यातून एकदा तुमच्या ब्रह्मकमळाला कंपोस्ट खत नक्की द्या. खत तुमच्या रोपाला नवीन वाढीसाठी मदत करेल. तुमचं रोप त्यामुळे निरोगी राहील. ब्रह्मकमळ लावताना निरोगी पानांची किंवा फांदीची छाटणी करा. छाटणी करताना ती धारदार चाकूने किंवा कात्रीने करावी. छाटणी केलेल्या भागाला थोडंसं वाळू द्या, त्यामुळे ते कुजण्याची शक्यता कमी होते. वाळलेल्या छाटणीला कुंडीतील मातीत लावा आणि माती ओलसर ठेवा. रोपाला पुरेसा प्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा आणि नियमित पाणी द्या. ब्रह्मकमळ हे थंड हवामानात चांगले वाढते, पण जास्त पाणी दिल्यास मुळं कुजण्याची शक्यता असते. त्यामुळे योग्य ती काळजी घेतल्यास ब्रह्मकमळ चांगले वाढते आणि त्याला सुंदर फुलंसुद्धा येतात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bhakti sar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.